Morning guys, welcome back to a new day and new vlog. तर नाश्ता वगैरे आमच्या सगळ्यांचा झालेला आहे आणि आता स्वयंपाक करायचा आहे, पण भाजीचं नाव काय ते सुचत नाही आहे, त्यामुळे सगळेजण शांत बसले. बघू आता काय ठरतंय ते, पण तुम्ही मात्र बघत राहा पुढे काय काय होतंय ते. Stay tune. तर फायनली आता आम्ही बोंबलाची चटणी केली इकडे आणि तोपर्यंत भाजी होती तोपर्यंत भडंग खायला घेतलाय. मस्त कांदा वगैरे चिरलाय, मसाला टाकलाय थोडासा, लिंबू पिळले, काकडी टाकले, ते होते तोपर्यंत मस्त असं भडंग खाऊन घेतो आम्ही आता. आता मी आवरून वगैरे चालले क्षत्रिय कार्यालयामध्ये, कारण जिजाचं बर्थ सर्टिफिकेट वगैरे आणायचंय, युगचं पण आणायचंय आणि तुळजाचं पण आणायचंय. तर मग म्हटलं आता अमर येतोय, झेरॉक्स वगैरे काढते. फॉर्म वगैरे आम्ही 15 दिवसापूर्वी भरला होता, पण आता पुन्हा फॉर्म एक भरायचा आहे आणि मग त्यानंतर ते आम्हाला भेटणार आहे. तर आता अमर येतोय, त्याचीच वाट बघते, जाते पहिल्यांदा आणि ते घेऊन येते. आणली नाही काही नाही, तसंच घेऊन आलो.
इधर एकच डॉक्युमेंट है आपकी.
बघा आता आम्ही इथं आलो, तर दाखला मिळण्यासाठी पण प्रोसेस करावी लागते. आपले तेही ठेव, हे ओरिजिनल आहे बाळा, डिस्चार्ज कार्ड. हे कोणाचं आहे? नेहाचं, दीदीचं.
नाही.
हे आपलं दिसतंय.
माझं.
हे बघा बाबांनी आईस्क्रीम आणले ह्या दोघांसाठी आणि दोघं मिळून बघा कशी खातात.
इकडे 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 बसा, इकडे.
जिजा बघा कशी चारतीये.
इथं बस. हा, बसा इथं. हा.
हा बघितलं, तू पण खा बाबडी. अगे जिजा तू पण खा जिजा.
हा, इथं बस.
हा व्हेरी गुड. आता गोलूला पण चार आपल्या.
चार त्याला.
ए खा. तर आता मी आली आहे त्या ऑफिसमधून आणि जेवायला घेतली. आणि जेवायला आज आहे खरं तर बोंबलात चटणी होती, पण आमच्या साईडला माहीतच नव्हतं मी जेवायची राहिली, त्याने खाल्ली. आणि आता मग मी अंड्याची पोळी केली. कालपासून नुसते अंडेच खाते मी. तर या गरम गरम अंड्याची पोळी आणि चपाती खायला. तर जस्ट झोपेतून उठली, फ्रेश झाले आणि दीदी म्हणली की आपल्याला बाहेर जायचंय, थोडंसं सामान आणायचं होतं, त्यामुळे तिला म्हणलं येते, पण एका आटीवरती मला पाणीपुरी चार म्हटलं तरच मी येते, कारण की आता खूप म्हणजे मी थकली आहे बाहेर कंटिन्यू सारखं इथे झालं की तिथे, तिथे झालं की इथे चालूच असतं. तर बघूयात आता काय चारते की नाही. चला आता आम्ही जातो, आमचं जरा महत्वाचं काम आहे. बघा युगा कशा बसला युगा, काय कोण आहे, कोण आहे? बाळ आहे, बाळ. बाय बाय कर, बाय बाय. फायनली ही मला पाणीपुरी खायला घेऊन आलीच आणि आता पाणीपुरी खाऊन आम्ही घरी निघणार आहे. आमचा युगा पण खायला बघतोय, पण एवढं त्याला काही जमत नाहीये खायला. चला आता पाणीपुरी खाऊया. युगा तर आता मी जेवण करायला बसले. पाणीपुरी खाल्ली या, पाणीपुरी खाल्ली, त्यामुळं काही असंही नाही आहे, पण तरी पण मस्त असे पाव घेतले, कारण ह्या मॅडम पण आहेत. हा, तर काय पा देऊ तर तिथे पा तुझा बॉटल आणि इकडे पाची, मग मी तुला देते.